नमस्कार, आज तीन जून संध्याकाळचे साडेसात वाजलेत. बघूया चार जून ते आठ जून दरम्यानचा हवामान अंदाज. गडगडाटासह जोरदार वादळी पाऊस होण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. चार दिवसापासून आपण जरी व्हिडिओ देऊ शकलो नाही, परंतु तरी देखील शेतकऱ्यापर्यंत सध्या पडणाऱ्या पावसासंदर्भाची पूर्वकल्पना पोहोचलेली आहे आणि ती देखील आपण अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना देतोय. सुरुवातीला आपण मान्सूनची स्थिती बघितली तर अरबी समुद्रामध्ये चांगल्यापैकी या ठिकाणी प्रगती केलेली आहे आणि कर्नाटकच्या अर्ध्यापेक्षा जास्त भाग या ठिकाणी व्यापलेला आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील उत्तरेकडे मान्सून सरकून महाराष्ट्रामध्ये देखील जवळपास सहा जूनच्या आसपास येण्याची शक्यता आहे आणि दोन तीन दिवसामध्ये पुढे सरकण्यासाठी वातावरण अनुकूल असल्याचं हवामान विभागाने कळवलेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये देखील उजवीकडची शाखा ही देखील या ठिकाणी चांगल्यापैकी उत्तरेकडे सरकलेली आहे. त्यानंतर जर आपण कालचा पाऊस बघितला तर संपूर्ण विदर्भामध्ये हलक्या पावसाच्या ठिकाणी नोंदी आहेत. तर दक्षिण मराठवाड्यामध्ये काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस आणि पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी देखील हलका ते काही ठिकाणी मध्यम पाऊस झालेला आहे. साडेसहाच्या आसपासची स्थिती बघितली छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्तरेकडील विभागामध्ये जोरदार गडगडाटी पावसाचे या ठिकाणी ढग आहेत आणि काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. या व्यतिरिक्त नाशिकचा उत्तर आणि धुळ्याचा दक्षिणेकडील विभाग, नंदुरबार, त्यासोबतच जालना, बीड, धाराशिव, कोल्हापूरचा दक्षिणेकडील विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचा पूर्व विभाग आणि उत्तर विभाग गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि आज रात्री देखील याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव, सोलापूरचा पूर्व विभाग आणि साताऱ्याचा पूर्व विभाग, बीड, छत्रपती अहमदनगरच्या आसपास थोडासा विभाग किंवा छत्रपती संभाजीनगरच्या काही विभागामध्ये हलके थेंब या ठिकाणी होऊ शकतात. त्यानंतर जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूरपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच काहीसा जो पाऊस असेल तर तो आपल्याला जळगावमध्ये देखील या ठिकाणी ढगांची निर्मिती या ठिकाणी सुरू आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर उद्यासाठीचा हवामान विभागाचा जो प्रमुख इशारा आहे त्यामध्ये अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट येलो अलर्ट आहे. तर परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, ठाणे आणि रायगड या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. यानंतर जर आपण पाच जूनची स्थिती जर बघितली तर नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट आहे. तर परभणी, हिंगोली, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर ठाणे आणि रायगड या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो. तर सहा जूनसाठी जर इशारे बघितले तर नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, त्यासोबत मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नंतर नांदेड, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि पालघर, त्यासोबत मुंबई या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर सात जूनसाठी बघितलं तर नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर या ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. उद्यासाठीचा आपला अंदाज जर बघितला तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, जळगाव, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून जालना, परभणी, हिंगोली, अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग आणि धाराशिव, लातूर, सोलापूर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी देखील या ठिकाणी बरसू शकतात आणि छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी देखील काहीशा मध्यम ते जोरदार पावसाचा उद्यासाठीचा अंदाज असणार आहे. पश्चिमेकडील विदर्भामध्ये जे असेल काही तर विखुरलेल्या स्वरूपामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज पुढे देखील व्याप्ती या ठिकाणी कमी असेल, परंतु गडगडाट होण्याचा उद्यासाठीचा अंदाज असेल. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिकचा राहिलेला विभाग, ठाणे, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी देखील सिंधुदुर्ग जे असेल तर विखुरलेल्या स्वरूपामध्येच गडगडाटी पावसाचा या ठिकाणी अंदाज असेल. काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर जर आपण पाच जूनची जर स्थिती बघितली तर जो दक्षिणेकडील विभाग आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर दक्षिण विभाग आणि पुणे या ठिकाणी जे असेल तर जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर या स या पावसासंदर्भाची पूर्वकल्पना तीन जूनपासून ते आठ जूनपर्यंत जो पाऊस पडणार आहे तर याची पूर्वकल्पना आपण नोव्हेंबरच्या मध्ये महिन्यामध्ये जो मान्सून दिलेला होता त्यामध्ये देखील शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं आणि त्यानंतर पंचवीस एप्रिलला आपण मान्सूनमधील पावसाच्या तारखा दिल्या होत्या, तेव्हा देखील या ठिकाणी पाऊस पडेल आणि बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज या ठिकाणी आपण अगोदर शेतकऱ्यांना दिलेला होता. तर अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना जवळपास सात आठ महिन्यापासून अंदाज दिलेला होता या संपूर्ण पावसासंदर्भात, त्याप्रमाणे पाऊस देखील होत आहे. तर परवा पाच जूनसाठी मराठवाड्यातील दक्षिणेकडील विभाग आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिकपर्यंत देखील काहीशा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आणि दक्षिणेकडे देखील एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. उत्तरेकडे देखील गडगडाटी मध्यम ते जोरदार, त्यासोबत ठाण्याच्या आसपास, रायगडच्या आसपास देखील पावसाची शक्यता. आणि या ठिकाणी पाच जूनपासून काहीशी जे असेल तर या ठिकाणी पाऊस थोडा थोडा कमी व्हायला लागेल, कारण की हा पाऊस असेल तर दक्षिणेकडे जवळपास अशा प्रकारे शिफ्ट या ठिकाणी होत आहे. त्यानंतर जर आपण सहा आणि सात जूनची स्थिती बघितली तर दक्षिणेकडील विभागामध्येच या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. खास करून दक्षिणेकडील जो विभाग असेल सोलापूर, पुणे, अहमदनगर आणि काहीसा बीड आणि धाराशिव, लातूरचा विभाग या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि किनारपट्टीला देखील या ठिकाणी आपल्याला किंवा उत्तरेपर्यंत देखील काहीशा जोरदार पावसाच्या सरी सहा तारखेला बघायला मिळतील. आणि काही ठिकाणी लागवडयोग्य देखील या ठिकाणी सहा सात तारखेला पाऊस झाल्यामुळं पाच सहा सात तर या दक्षिणेकडील विभागामध्ये अशा स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, जळगाव, धुळे, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील जोरदार मध्यम ते जोरदार पावसाची या ठिकाणी शक्यता सहा आणि सात तारखेला असेल. आठ तारखेला देखील जी शक्यता असेल तर व्याप्ती या संपूर्ण ठिकाणी कमी होण्याचा अंदाज आहे. दक्षिणेकडे काहीशी व्याप्ती आपल्याला बघायला मिळेल, कारण की पाऊस जो असेल तर आठ तारखेनंतर हळूहळू कमी व्हायला लागेल आणि विदर्भाकडे पाऊस पुन्हा सक्रिय होण्यास सुरुवात होईल. या संदर्भाची जी डिटेल माहिती असेल तर आपल्याला उद्या सकाळी देण्यात येईल. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.